नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग प्रश्नाचा शोध घेणार आहोत. म्हणजे आपल्याला जे काही माहीत आहे, जे काही आपण खरं मानतो, ते नक्की कुठून येतं? तर आजच्या या भागात आपण पाश्चात्य आणि भारतीय तत्त्वज्ञानाच्या परंपरांमधून ज्ञानाची वेगवेगळी साधनं समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, आपण रोज कितीतरी गोष्टी गृहीत धरतो, नाही का? पण त्या माहितीचा आधार काय आहे? आपलं ज्ञान खरंच आहे की फक्त एक विश्वास? हे तपासण्याची काही पद्धत आहे का? हाच प्रश्न खरं तर आजच्या आपल्या संपूर्ण चर्चेचा केंद्रबिंदू आहे. तर मग हा प्रवास आपण कसा करणार आहोत? हे आहेत आपले पाच टप्पे. सगळ्यात आधी ज्ञान म्हणजे काय हेच समजून घेऊ. मग पाश्चात्य ज्ञानस्त्रोत कोणते आहेत ते बघू. त्यानंतर भारतीय ज्ञानप्रमाणांकडे वळू. मग या दोन्हीचा समन्वय कसा साधायचा ते पाहू आणि शेवटी आजच्या युगात या सगळ्याचं महत्त्व काय आहे यावर नजर टाकू. चला तर मग आपल्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया. सगळ्यात आधी ज्ञान म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्ञान म्हणजे काय? तर सत्य किंवा वास्तवाचं योग्य आकलन. हे आकलन आपल्याला अनुभवातून, निरीक्षणातून आणि विचारांमधून मिळतं. म्हणजे बघा, ही फक्त माहिती गोळा करण्याची प्रक्रिया नाहीये, तर त्या माहितीच्या आधारे वास्तवाला नीट समजून घेणं याला ज्ञान म्हणतात. आणि गंमत म्हणजे जगभरातल्या मोठमोठ्या विचारवंतांनी या प्रश्नावर खूप विचार केलाय. जसं की प्लेटो म्हणतो की ज्ञान म्हणजे असा विश्वास जो खरा तर आहेच, पण त्याला काहीतरी आधारही आहे. ॲरिस्टॉटलचा मुद्दा असा आहे की आपल्या ज्ञानाची सगळी सुरुवात आपल्या पाच इंद्रियांपासून होते. आणि भारतीय न्यायदर्शनाची व्याख्या तर खूपच सुंदर आहे, यथार्थानुभवा ज्ञानम, म्हणजे वस्तू जशी आहे तिला तसंच ओळखणं हेच खरं ज्ञान आहे. ओके, तर ज्ञानाची व्याख्या तर आपण पाहिली. आता आपण आपली फिलॉसॉफिकल टूलकिट बनवायला सुरुवात करूया आणि यातलं पहिलं साधन येतंय पाश्चात्य तत्वज्ञानातनं. तर हे पहिलं साधन आहे अनुभूती, म्हणजे परसेप्शन किंवा एक्सपिरियन्स. अगदी साधा आहे. आपल्या पाच इंद्रियांच्या माध्यमातनं जे ज्ञान मिळतं ते. आपण काहीतरी पाहतो, ऐकतो, स्पर्श करतो, चाखतो, यातून आपल्याला थेट डायरेक्ट ज्ञान मिळतं. उदाहरणार्थ, सूर्य उगवताना दिसतो म्हणून तर तो आहे याची खात्री पटते, बरोबर? पण प्रत्येक गोष्ट काही आपण थेट अनुभवू शकत नाही. मग काय? इथेच आपल्या टूलकिटमधलं दुसरं साधन कामाला येतं, तर्क, म्हणजेच रिझन किंवा लॉजिक. आपली बुद्धी वापरून अशा गोष्टी समजून घेणं ज्या इंद्रियांना दिसत नाहीत. जसं की ग्रह कसे फिरतात याचे नियम, हे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाहीत, पण आपण ते तर्काच्या आधारे सिद्ध करतो.
आणि तिसरं साधन आहे साक्ष्य, म्हणजे अथॉरिटी किंवा टेस्टिमनी. हे तर आपण सतत वापरतो. म्हणजे काय, तर तज्ज्ञ लोकांकडून किंवा विश्वासार्ह ग्रंथांकडून मिळणारं ज्ञान. विचार करा, आपण इतिहास कसा शिकतो? इतिहासकारांकडून. आजारी पडल्यावर डॉक्टर जे सांगतायत ते ऐकतो. हे सगळं ज्ञान साक्ष या स्रोतावरच तर आधारलेलं असतं. चला, आता पाश्चात्य टूलकिटमधून थोडं भारतीय तत्त्वज्ञानाकडे वळूया. इथे ज्ञानाच्या साधनांना प्रमाण असं म्हणतात. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ही फक्त ज्ञान मिळवण्याची साधनं नाहीयेत, तर मिळालेलं ज्ञान खरं आहे की खोटं हे तपासण्याची, व्हॅलिडेट करण्याची एक खूपच प्रगत पद्धत आहे. तर प्रमाण म्हणजे काय? याचा सरळ अर्थ आहे खरं ज्ञान मिळवण्याचं आणि ते सिद्ध करण्याचं साधन. भारतीय तत्त्वज्ञानातल्या वेगवेगळ्या दर्शनांनी, म्हणजे वेगवेगळ्या स्कूल्स ऑफ थॉटने, ज्ञानाची अचूकता तपासण्यासाठी ही वेगवेगळी प्रमाणं सांगितली आहेत आणि ही आपल्या ज्ञानाच्या टूलकिटला अजूनच पॉवरफुल बनवतात. आता यातलं पहिलं महत्त्वाचं प्रमाण आहे अनुमान. हे पाश्चात्य तर्कासारखंच आहे. याचं सगळ्यात क्लासिक उदाहरण म्हणजे धूर आणि आग. समजा दुरून कुठेतरी धूर दिसतोय. मग आपण लगेच काय विचार करतो की जिथे धूर आहे तिथे आग असणारच. हे ज्ञान आपल्याला थेट दिसलं नाही, पण आपण पूर्वानुभवावरून आणि तर्काने ते मिळवलं. हेच आहे अनुमान. पुढचं प्रमाण तर खूपच युनिक आहे, उपमान, म्हणजेच कंपॅरिझन किंवा तुलना. समजा कोणीतरी आपल्याला सांगितलं की गवा नावाचा एक जंगली प्राणी असतो जो साधारणपणे गायीसारखा दिसतो आणि काही दिवसांनी आपण जंगलात गेलो आणि आपल्याला तसाच एक प्राणी दिसला, तेव्हा आपण त्याला गवा म्हणून ओळखतो. हे जे ज्ञान मिळालं ते तुलनेतून मिळालं. हे आहे उपमान. आणि भारतीय तत्त्वज्ञानात किती विविधता आहे हे या तक्त्यावरून अगदी स्पष्ट दिसतं. बघा, न्यायदर्शन चार प्रमाण मानतं: प्रत्यक्ष, अनुमान, उपमान आणि शब्द. तर बौद्ध दर्शन फक्त प्रत्यक्ष आणि अनुमान या दोनच प्रमाणांना मानतं. याउलट मीमांसा आणि वेदांत दर्शनांनी तर तब्बल सहा प्रमाण स्वीकारली आहेत. याचा अर्थ काय, तर प्रत्येक विचारधारेने ज्ञान म्हणजे काय आणि ते कसं तपासावं यासाठी स्वतःचे खूपच काटेकोर नियम बनवले होते. तर आतापर्यंत आपण दोन वेगळ्या वेगळ्या टूलकिट पाहिल्या, एक पाश्चात्य आणि एक भारतीय. आता प्रश्न पडतो की या एकमेकांच्या विरोधात आहेत का? तर उत्तर आहे अजिबात नाही. उलट त्या एकमेकांना पूर्ण करतात. एक साधं उदाहरण घेऊया. पाश्चात्य तत्त्वज्ञानात आपण ऑथॉरिटी म्हणजे साक्ष पाहिलं. भारतीय तत्त्वज्ञानात अगदी तसंच शब्द प्रमाण आहे. दोन्हीचा अर्थ एकच, विश्वासार्ह व्यक्ती किंवा ग्रंथांकडून मिळणारं ज्ञान. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की सत्य ज्ञान मिळवण्याचे काही मार्ग हे वैश्विक असतात, युनिव्हर्सल असतात.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर ज्ञानाचा कुठलाही एकटा स्रोत कधीच परिपूर्ण नसतो. हे सगळे मिळून काम करतात. बघा, इंद्रिय आपल्याला कच्ची माहिती म्हणजे रॉ डेटा देतात. अनुमान म्हणजे तर्क त्या डेटावर प्रक्रिया करतो आणि शब्दप्रमाण किंवा साक्ष आपल्या निष्कर्षांना एक प्रकारे व्हॅलिडेट करते, दुजोरा देते. या सगळ्या साधनांचा जेव्हा आपण एकत्र वापर करतो, तेव्हाच खरं पक्कं ज्ञान तयार होतं. बरं, हे सगळं प्राचीन तत्वज्ञान झालं. पण आजच्या काळात या इन्फॉर्मेशनच्या महापुरात या सगळ्याचा काय उपयोग? खरं तर आजच्या जगात या साधनांचं महत्त्व पूर्वीपेक्षा खूप जास्त वाढलं आहे. कारण आज प्रत्येक सेकंदाला आपल्यावर माहितीचा भडीमार होतोय. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी. प्रत्येक साधनाची स्वतःची एक मर्यादा आहे. आपले डोळे आपल्याला फसवू शकतात, म्हणजे परसेप्शन चुकीचं असू शकतं. आपला तर्क, आपलं लॉजिक चुकू शकतं आणि ज्यांना आपण तज्ज्ञ मानतो ते सुद्धा चुकीचे ठरू शकतात. म्हणूनच कोणतीही माहिती मिळाली की ती लगेच खरी न मानता या साधनांचा वापर करून तिची चिकित्सा करणं, तिला तपासून पाहणं हे आजच्या काळात खूप गरजेचं आहे. आणि शेवटी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट हीच आहे की खरं ज्ञान हे फक्त इन्फॉर्मेशन नाहीये, तर ते एक असा प्रकाश आहे जो आपल्याला विवेकाकडे, योग्य आकलनाकडे घेऊन जातो. मग आता प्रश्न हाच आहे की आपण या जगात माहितीचे फक्त ग्राहक बनून राहणार की ज्ञानाच्या या साधनांचा वापर करून एक विवेकी व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करणार?